नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे Mr. Professor या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण गॉसेस लॉ बद्दल आपण शिकणार आहोत. तर सर्वप्रथम एक तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की गॉसेस लॉ कशासाठी अप्लाय होतो. ठीक आहे, बघा एखादा समजा प्लेन सरफेस आहे, या प्लेन सरफेसमध्ये प्लेन सरफेस आहे, समजा या प्लेन सरफेसच्या बाजूला एक समजा एक छोटासा चार्ज आहे. तर तुम्हाला माहिती आहे की जो काही चार्ज राहतो तो इलेक्ट्रिक लाईन्स तो आउटवर्डली काय करतो म्हणजे त्याच्याकडनं निघतात. मग या इलेक्ट्रिक लाईन्समुळे त्या प्लेनवर जी काही इलेक्ट्रिक फील्ड तयार होते, ओके, काहीतरी काही अमाऊंट ऑफ इलेक्ट्रिक फील्ड तयार होते. मग या प्लेनमधनं ज्या काही इलेक्ट्रिक लाईन्स चालल्या त्याला आपण फ्लक्स म्हणतो. मग ते किती फ्लक्स पास होतात, ठीक आहे, त्यासाठी आपण फॉर्म्युला यूज करतो ई ए कॉस थिटा. ठीक आहे, where E is the electric field त्या सरफेसवर due to this point charge. A is nothing but the area vector. समजा हा प्लेन समजा हा प्लेन झाला, या प्लेनचा एरिया वेक्टर हा झाला. ठीक, theta is the angle between electric field आणि एरिया वेक्टर. तर हा जो काही लॉ आपण आता हा जो काही मी फॉर्म्युला सांगितला हा कशासाठी आहे, जेव्हा तो प्लेन सरफेस आहे, परंतु हा समजा सरफेस क्लोज राहिला आणि या क्लोज सरफेसच्या इनसाइड जर चार्ज राहिला तर तिथे आपण काय अप्लाय करूया, गॉसेस लॉ. ठीक आहे, याला गॉस लॉ नाही म्हणायचं, याला काय म्हणायचं, गॉसेस लॉ. समजलं? गॉसेस लॉ का बरं यूज करतो आपण? एक चार्ज आहे आणि तो चार्ज एका सरफेसच्या आतमध्ये आहे. ठीक आहे, एक समजा स्पिअर आहे, या स्पिअरच्या आतमध्ये चार्ज आहे, म्हणजे तो एन्क्लोज आहे, तो जो काही चार्ज आहे तो त्या एखाद्या पर्टिक्युलर शेपच्या एन्क्लोज आहे. ठीक आहे, तेव्हा तो आपण गॉसेस लॉ यूज करायचा. ठीक आहे, तर बघा गॉसेस लॉचा आपण स्टेटमेंट बघूया. बघा, the total electric flux through a closed surface is equals to one by epsilon naught times the total charge enclosed within the surface. अतिशय सिंपल आहे. ओके, म्हणजे गॉसेस लॉचं काय स्टेटमेंट काय, जो काही टोटल इलेक्ट्रिक फ्लक्स तुम्हाला एखाद्या पर्टिक्युलर शेपवर काढायचा आहे तो किती, त्याचा रेशो काय राहतो, क्यू इनसाइड म्हणजे चार्ज इनसाइड, म्हणजे त्या सरफेसच्या आतमध्ये किती चार्ज आहे आणि divided by epsilon naught. Epsilon naught काय, परमिटिव्हिटी ऑफ अ फ्री स्पेस. ठीक, परमिटिव्हिटी ऑफ अ फ्री स्पेस दोन शब्दात सांगतो. एखाद्या पर्टिक्युलर रिजनमधून इलेक्ट्रिक लाईन्सला किती परमिशन देत आहे तो विशिष्ट समजा मीडियम, समजा फ्री स्पेस आहे, हा फ्री स्पेस इलेक्ट्रिक लाईन्सला किती परमिट करत आहे, किती लाईन्स पास करण्यासाठी अलाव करतो, याला काय म्हणते परमिशन. जसं फ्री स्पेसमध्ये इलेक्ट्रिक लाईन्स जास्त पास होणार, वॉटरमध्ये कमी होणार, म्हणजे जशी तुम्ही मीडियम चेंज करणार ग्लास मीडियममध्ये इलेक्ट्रिक लाईन्स कमी पास होणार, म्हणजे ग्लास मीडियमची परमिटिव्हिटी कशी कमी as compare to free space. Electric lines एखाद्या विशिष्ट रिजनमधून किती पास होतात, that's it, simple मराठीत सांगायचं. ठीक, तर बघा आता बघा mathematically phi, okay, flux equals to integral, त्याच्या आपण सर्कल केला, हा क्लोज इंटिग्रल झाला तो, कारण की गॉसेसला आपण क्लोज सरफेससाठी यूज करतो म्हणून इंटिग्रलच्या तिथे सर्कलचा सिम्बॉल काय इंडिकेट करतो, to close. Is nothing but the electric field due to that charge point. D S is nothing but the small area, तुम्हाला सांगतोच. ओके, म्हणजे किती राहतो, Q inside divided by epsilon.
आपल्याला लेफ्ट हँड साईड घ्यायची आहे आणि राईट हँड साईड काय करायचे आहे? प्रूफ. ठीक, जसं सांगितलं मी <clears throat> close सरफेससाठी. ठीक आहे, समजा जनरली समजा समजा हा समजा एखादा प्लेन राहिला. ठीक आहे, समजा इथे एक चार्ज आहे. ओके, या चार्जमुळे समजा इलेक्ट्रिक लाईन्स याच्याकडनं इथे काय झालं? पास. मग इलेक्ट्रिक लाईन्स जर पास झाला तर इथे जर फ्लक्सचा काय फॉर्म्युला आहे तो electric field into area vector. Dot product जर रिमूव्ह केला तर काय येते? E A cos theta. Theta is the angle between electric field and area vector. आपण हा फॉर्म्युला यूज करतो, परंतु हा सरफेस क्लोज आहे का? नाही, हा सरफेस क्लोज नाही आहे. म्हणून बघा या फॉर्म्युल्याचं रूपांतर नाही की गॉसेसने याच्यात केलं. गॉसने काय केलं की इलेक्ट्रिक फील्डचा तर काही प्रॉब्लेम नाही, इलेक्ट्रिक फील्ड इथे पण राहणार या चार्जमुळे, इलेक्ट्रिक फील्ड इथे पण राहणार या चार्जमुळे. ठीक आहे, परंतु बघा हा एक स्मॉल एरिया घेतला, म्हणजे हा समजा स्फेरिकल शेप आहे, याच्यातला एक छोटा एरिया घेतला, या एरियाचा एरिया वेक्टर किती आहे? डी एस आणि त्याच्या डॉट. इथे काय होतं? टोटल एरिया, याचा टोटल एरिया काय होता? ए. ठीक, टोटल एक छोटा एरिया घेतला, मग या छोट्या एरिया, या सगळ्या अशा छोट्या एरियामधनं समजा इलेक्ट्रिक लाईन्स गेला आणि त्याचा फ्लक्स काढला, मग अशी छोट्या एरियाची पूर्ण आपण काय केली? ॲडिशन. मग ॲडिशन न करता मॅथमॅटिकलमध्ये आपण काय करतो? इंटिग्रेशन केलं. मग इंटिग्रेशन आणि त्याला क्लोज सिम्बॉल याच्यासाठी दिलं कारण की हा लॉ क्लोज सरफेससाठी अलाउड आहे. क्लिअर? ठीक, बघा आपण याची लेफ्ट हँड साईड घेऊया, राईट हँड साईड आपण इझिली प्रूव्ह करू शकतो. Close integral E dot D S, इथपर्यंत काही प्रॉब्लेम नाही. सर्वप्रथम तर आपण काय करूया? डॉट प्रोडक्ट रिमूव्ह करूया. ठीक, E D S cos theta. Okay, dot आपण सिम्बॉल काढला, डॉट काढल्यामुळे आपण तिथं काय यूज केला? Cos theta. Theta is the angle. Okay, कशा कशामधला? इलेक्ट्रिक फील्ड आणि जो काही तुम्ही स्मॉल एलिमेंट कन्सिडर केला तो. बघा तुम्हाला माहित आहे की <clears throat> charge आतमध्ये आहे, त्याच्यामध्ये त्याच्याकडनं जे काही इलेक्ट्रिक लाईन्स पास होणार आहे त्या आउटवर्ड राहणार आहे. ठीक आहे, समजा आपण हा एरिया जर कन्सिडर केला तर बघा ती झाली इलेक्ट्रिक लाईन्स, आणि हा जो एरिया वेक्टर कन्सिडर केला आपण, ठीक आहे, हा जो एरिया कन्सिडर केला स्मॉल, याचा वेक्टर कुठे राहतो? Perpendicular outward. समजा मी हा एरिया, समजा हा एक स्मॉल एरिया समजा कन्सिडर केला तर या स्मॉल एरियाचा एरिया एरिया वेक्टर कुठे राहणार आहे? Perpendicular outward. त्याच्यामुळे बघा हा एरिया वेक्टर झाला परपेंडिक्युलर आउटवर्ड. मग इलेक्ट्रिक फील्ड आणि एरिया वेक्टरमध्ये अँगल किती आहे? झिरो. किती आहे? झिरो. ठीक आहे, therefore integral E D S थिटाच्या ठिकाणी किती? झिरो. आणि कॉस झिरोची व्हॅल्यू किती राहते? वन. त्याच्यामुळे फक्त इथपर्यंत आलो काही. ठीक, आफ्टर that बघा इलेक्ट्रिक फील्ड म्हणजे या पॉईंट चार्जमुळे या पॉईंट चार्जमुळे या सरफेसच्या कोणत्याही पॉईंटवर जी काही इलेक्ट्रिक फील्ड राहणार ती कशी राहणार? सेम. कारण की या पॉईंटपासनं या सरफेसवर मी कोणताही जर पॉईंट केला पॉईंट घेतला तर तो किती अंतरावर आहे? आर. किती अंतरावर आहे? आर. त्याच्यामुळे ई काय झाला? कॉन्स्टंट. आणि कॉन्स्टंट ऑलवेज इंटिग्रेशनच्या बाहेर. ठीक आहे, म्हणजे शिल्लक किती राहिला? D S.
ठीक आहे, इथपर्यंत काही प्रॉब्लेम नाही. शिल्लक किती आला? D S. Okay, आता डी एस म्हणजे काय? सरफेस. ओके, आपण एक छोटा एलिमेंटचा सरफेस घेतला पूर्ण, समजा असे छोटे छोटे, इंटिग्रेशन म्हणजे काय? समेशन. इंटिग्रेशन म्हणजे काय? समेशन. हे असे छोटे एलिमेंट्स जर पूर्ण जर आपण ऍड केले तर काय होणार? या स्पिअरचा सरफेस. आणि एरिया ऑफ स्पिअर काय राहतो? सरफेस एरिया ऑफ स्पिअर काय राहतो? फोर पाय आर स्क्वेअर. ठीक आहे. मग E is nothing but the electric field. बघा, कुलोम्सच्या फॉर्म्युल्यानुसार हा आपल्याकडे इलेक्ट्रिक फील्डचा फॉर्म्युला आहे. या म्हणजे या चार्जमुळे या सरफेसवर होणारं इलेक्ट्रिक फील्ड किती आहे? तर this much, one upon four pi epsilon naught into Q by आरचा square. Okay, आणि एस म्हणजे काय? सरफेस एरिया ऑफ स्पिअर किती राहतो? फोर पाय आरचा स्क्वेअर. ठीक आहे. बघा, four pi four pi get cancel, R square R square get cancel, what remains? Q by epsilon naught. What remains? Q by epsilon naught. हेच आपल्याला प्रूफ करायचं. This is your left hand side and this is your right hand side. इथं लक्षात, क्यू बाय एप्सिलॉन. ठीक आहे. आणि क्यू इनसाइड काय म्हणायचं? क्यू इनसाइड म्हणजे या क्लोज सरफेसच्या आतमध्ये किती चार्ज आहे. ठीक. बघा, आता गॉसेस लॉज रिलेटेड दोन महत्वाच्या गोष्टी. ठीक आहे. बघा, दोन मी पर्टिक्युलर शेप्स घेतले. इथं स्फेरिकल शेप घेतला, हा समजा आपण स्क्वेअर घेतला. ठीक. बघा, या चार्जमुळे आणि दोघांकडे चार्ज कसा आहे, म्हणजे या शेपच्या आतमध्ये आणि या शेपच्या आतमध्ये चार्ज कसा आहे? सेम. ठीक आहे. त्याच्यामुळे इथून जो काही इलेक्ट्रिक फ्लक्स तयार झाला, ठीक आहे, ही जे काही लाईन्स आहे या लाईन्स अशा आउटवर्ड जाणार या पर्टिक्युलर शेपच्या, तर फ्लक्स, तो फ्लक्स किती घेतला? Phi one. आणि याही चार्जमुळे जो काही फ्लक्स आउटवर्ड जाणार आहे तो किती घेतला? Phi two. तर हे दोन्ही फ्लक्स कसे राहणार? सेम. का बरं सेम राहणार? ठीक आहे नाही? म्हणजे म्हणजे <clears throat> flux तो शेपवर डिपेंड आहे का? नाही. ओके, जो काही इलेक्ट्रिक फ्लक्स आहे तो कशावर डिपेंड आहे की त्या पर्टिक्युलर शेपच्या आतमध्ये चार्ज किती आहे. चार्ज जर सेम तर फ्लक्स सेम, चार्ज जर डिफरंट तर फ्लक्स डिफरंट. महत्वाचा नाही त्या लक्षात, शेपवर डिपेंड आहे. कशावर आहे? म्हणजे त्या पर्टिक्युलर शेपच्या आतमध्ये कोणत्या प्रकारचं चार्ज आहे, तिथे किती अमाऊंट ऑफ चार्ज आहे त्याच्यावर डिपेंड. सेकंड पॉईंट, एक रँडमली शेपचा आपण समजा एक क्लोज सरफेस घेतलं, तीन जे काही चार्जेस आहे Q one Q two Q three inside आहे आणि दोन चार्जेस आउटवर्ड आहे, क्यू फोर आणि क्यू फाईव्ह. ठीक. मग यामधनं या तिन्ही चार्जेसमुळे जो काही इलेक्ट्रिक फ्लक्स आउटवर्ड निघाला तो इलेक्ट्रिक फ्लक्स किती राहतो? बघा, फॉर्म्युला काय आपला? Total charge inside the surface. किती चार्जेस आहे? Q one plus Q two Q three. तिन्ही चार्जेस पॉझिटिव्ह होते. ठीक आहे. Q one plus Q two plus Q three divided by epsilon naught times. हे लक्षात, म्हणजे मला एकच म्हणायचं की जे काही बाहेर जे काही चार्जेस आहेत ते आपल्याला कन्सिडर करायचे नाही या फॉर्म्युलामध्ये. जे काही चार्जेस आहेत ते फक्त आपल्याला कुठे पाहिजे? इनसाइड. या दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. ठीक आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ जर उपयोगी वाटत असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा. ठीक आहे. असेच नवीन नवीन टॉपिक्समध्ये आपण म्हणजे मराठीमध्ये चांगल्या प्रकारे आपण डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया. So thank you for watching. See in the next video.